गेल्या काही वर्षांपासून, इनफॅक्ट दोन हजार एकोणीसपासून गाडी घेतल्यानंतर शोरूममधूनच आपल्याला त्या गाडीला नंबर प्लेट लावून मिळते. ही नंबर प्लेट आधीच्या नंबर प्लेटपेक्षा वेगळी आहे बघा, म्हणजे त्याच्यावरती एम्बॉसिंग केलेलं आपल्याला दिसून येतं, वेगवेगळे फीचर्ससुद्धा त्या नंबर प्लेटमध्ये आहेतच. याच्या अगोदर काय होत होतं तर नंबर मिळाला की जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने त्या गाडीला नंबर प्लेट बसवायचा, कोणी मराठीमधून नंबर टाकायचं, कोणी फॅन्सी पद्धतीने ते नंबर टाकत होतं. मग अशा वेळेस होत काय होतं तर गुन्हा जर का घडला, उदाहरण जर का द्यायचं झालं, जर का गाडीची चोरी झाली तर अशा वेळेस ती गाडी शोधणं अवघड होत होतं किंवा त्या गाडीचा वापर एखादा गुन्हा करण्यासाठी झालेला असेल तर अशा वेळेससुद्धा तपास कार्यामध्ये अडथळे निर्माण व्हायचे आणि त्याच्यामुळं या सर्व गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सर्वच नव्या वाहनांना high security registration number plate लागू करण्यात आलेली आहे. पण जुन्या वाहनांना सुद्धा आता हे एच एस आर पी म्हणजे high security registration number plate याची सक्ती केली जाणार आहे. ज्यांच्या गाडीला high security registration number plate म्हणजेच H S R P number plate नसेल त्यांना एकतीस मार्चनंतर दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. आणि तसं पत्रकच महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागानं अर्थात आर टी ओनं काढलेलं आहे. आज आपण माहिती घेऊयात ही high security registration number plate नेमकी आहे काय, जर का ती नसेल तुमच्या गाडीला तर नेमक्या कोणत्या कारवाईला सामोरं जावं लागेल आणि जर का तुम्हाला तुमच्या गाडीला ही high security registration number plate बसवायची असेल तर नेमकी काय प्रोसिजर तुम्ही फॉलो करायला पाहिजे हे सर्व आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण हे H S R P high security registration number plate नेमकी आहे काय ते जाणून घेऊयात. आता ही एक व्हेकलची लायसन्स प्लेट आहे ज्याच्यामध्ये छेडछाड करता येत नाही, कोणताही बदल करता येत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं डुप्लिकेटसुद्धा करता येत नाही. आता या एच एस आर पीमध्ये एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो, एक हॉलोग्राम असतो आणि रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा असतो. ह्याच्यावरती थ्री डी हॉलोग्राम स्टिकरसुद्धा तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं असेल. नंबर प्लेटच्या डाव्या बाजूला तुम्हाला तो थ्री डी हॉलोग्राम स्टिकर दिसेल, त्याच्यावरती तुमच्या वाहनाचा इंजिन क्रमांक, तुमच्या वाहनाचं चासी क्रमांक हे सर्व काही दिलेलं असतं. मगाशी जसं म्हटलं तसं या प्लेटमध्ये बदल करता येत नाही, त्याचा आकारसुद्धा बदलता येत नाही. याच्यावरती बारकोड असतो. आर टी ओ किंवा इतर कोणत्याही वाहतूक पोलिसांनी जर का स्कॅन केलं तर अशा वेळेस त्या वाहनाची संपूर्ण माहिती मिळत असते आणि त्याच्यामुळं ही जी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट आहे ही फार महत्त्वाची आहे. याच्यावरती इलेक्ट्रॉनिक चिप असते आणि एक युनिक क्रमांक किंवा गोपनीय क्रमांकसुद्धा असतो जो त्या वाहनासोबत जोडलेला असतो. भारत सरकारनं वाहनाची चोरी टाळण्यासाठी, बेकायदेशीर नंबर प्लेट्सचा वापर थांबवण्यासाठी, वाहतूक व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्यासाठी या प्रकारच्या नंबर प्लेट्सची अंमलबजावणी केलेली आहे. दोन हजार एकोणीसपासून एप्रिल दोन हजार एकोणीसपासून सर्वच वाहनांना ते कंपल्सरी तर केलेलं होतंच, पण आता दोन हजार एकोणीसच्या आधीचे सुद्धा जर का वाहनं असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही नंबर प्लेट आता कंपल्सरी आहे. आता या नंबर प्लेटची वैशिष्ट्य काय आहेत तर ही एक ॲल्युमिनियम प्लेट आहे. अ, अत्युच्च दर्जाच्या ॲल्युमिनियम प्लेटपासून हे बनवलेलं आहे, ज्याच्यामुळे त्या अधिक टिकाऊ आहेत आणि सुरक्षितसुद्धा आहेत. त्याच्यावरती युनिक सिरियल नंबर आहे, युनिक कोड आहे, हॉलोग्रामसुद्धा दिलेला आहे, ज्याच्यामुळं डुप्लिकेट करणं हे अवघड आहे. हॉलोग्राम स्टिकर प्लेटवरती अशोक स्तंभ असलेला हॉलोग्रामसुद्धा आहे, जो क्रोमियमवरती आधारित आहे. बनावट त्याची करणं हे अशक्य आहे. याच्यावरती आर एफ आय डी म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिटी डिकोडरचा सुद्धा टॅग बसवलेला आहे, ज्याच्यामुळे त्या वाहनाची ओळख रिमोटद्वारे करणं सुद्धा शक्य होतं. निळ्या रंगामध्ये इंग्रजी भाषेमध्ये I N D दिलेला आहे. मगाशी जसं म्हणलं अशोक चक्राचा हॉलोग्राम आहे आणि एम्बॉसिंग करून ही नंबर प्लेट बनवलेली आहे. लेझर कोडिंगसुद्धा केलेलं आहे, युनिक लेझर कोड या ठिकाणी दिलेला आहे आणि डुप्लिकेट याचं कोणत्याही पद्धतीने होऊ शकत नाही आणि ज्याच्यामुळं चोरी आणि इतर गैरप्रकार जे आहेत हे टाळता येऊ शकतात. आता ही, अ, नंबर प्लेट का महत्त्वाची आहे याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वाहन चोरी जी आहे ती रोखता येऊ शकते. R F I D tag असल्यामुळं त्या वाहनांची ओळख पटवणं हे सोपं जातं, अ, त्याचं ट्रॅकिंगसुद्धा करता येतं. आता वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आपण खूप साऱ्या मूव्हीजमध्ये बघितलेलं असेल की नंबर प्लेट बदलली जायची, नंबर प्लेट दुसरी बसवली जायची किंवा काहीतरी त्याच्यामध्ये छेडछाड केली जायची. आता हे असे प्रकार येणाऱ्या काळामध्ये गुन्हेगारांना करता येणार नाहीयेत आणि त्याच्यामुळं गुन्हेगारीला आळासुद्धा बसू शकतो. कायदेशीरदृष्ट्या सुद्धा ही बंधनकारक केलेली आहे. दोन हजार एकोणीस नंतर मगाशी म्हणलं तसं प्रत्येक वाहनाला ती आहेच, पण त्याच्या आधीच्या वाहनांना सुद्धा ती कंपल्सरी करण्यात आलेली आहे. सरकारनं नेमका हा निर्णय का घेतला ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास अन्वये शासनाकडून सर्व वाहनांना ही एच एस आर पी बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड आणि बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करण्यासाठी आणि रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवण्यासाठी तसंच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वच वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते आणि त्याच्यानुसार केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्रालयाच्या नियमानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून उत्पादित होणाऱ्या सर्वच वाहनांना ही एच एस आर पी बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे आणि आता त्याच्या अगोदरच्या सुद्धा वाहनांवरती ते बसवले जाणार आहे. एकतीस मार्च ही त्याच्यासाठीची डेडलाईन देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जर का एखाद्या गाडीवरती, एखाद्या वाहनावरती ही H S R P number plate नसेल, मग भले ती दोन हजार एकोणीस नंतरची असो किंवा दोन हजार एकोणीसच्या आधीची असो, तरीसुद्धा त्या वाहनांवरती कारवाई केली जाणार आहे. राज्य शासनानं एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित झालेल्या जुन्या नोंदणीकृत वाहनांना सुद्धा ही नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आपल्या इथं एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची नोंदणीकृत जवळपास दीड कोटी वाहनं आहेत. या सर्वच वाहनांना हा आदेश आता बंधनकारक आहे. नागरिकांनी वाहनांवरती जर काही नंबर प्लेट नाही बसवली तर मालकी हक्क हस्तांतरण म्हणजे गाडी विकल्यानंतर जेव्हा तुम्हाला ट्रान्सफर करायचं असतं तेव्हा पत्ता बदल करायच्या वेळेससुद्धा जेव्हा तुम्हाला त्याच्यात बदल करायचा असेल किंवा तुम्हाला जर का एखादं कर्ज घ्यायचं आहे, कर्ज घेताना त्या गाडीवरती आपण बोजा चढवत असतो, तो चढवण्यासाठी, उतरवण्यासाठी दुय्यम प्रत किंवा तो इव्हन तुमचा इन्शुरन्स जर का तुम्हाला रिन्यू करायचा असेल तर हे सर्व काही तुम्हाला करता येणार नाही जर का तुमच्या गाडीला ही H S R P number plate नसेल तर. आता जर का शासनाने जी अधिकृत केलेली सेंटर्स आहेत किंवा ज्यांना ज्यांना ह्या नंबर प्लेट बसवण्याची त्यांनी परवानगी दिलेली आहे, लायसन्स दिलेले आहे, त्याच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणाहून जर का तुम्ही ह्या नंबर प्लेट बसवल्या तर त्याची नोंदणीसुद्धा केली जाणार नाही. म्हणून जी अधिकृत अशी जी शासनाची संस्था आहे त्यांच्याकडूनच तुम्ही ह्या नंबर प्लेट बसवून घेणं गरजेचं आहे. तसा इशाराच आपल्या इथल्या आर टी ओने दिलेला आहे. सी एम व्ही आर एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास आणि मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे सत्याहत्तरनुसार जर का तुमच्या गाडीवरती ही नंबर प्लेट नसेल तर एक हजार रुपयापर्यंतचा दंड तुम्हाला ठोठावला जाऊ शकतो. आता जर का तुम्हाला ही नंबर प्लेट बसवायची असेल तर परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजे W W W dot transport dot Maharashtra dot G O V dot in याच्यावरती नोंदणी करणं आवश्यक आहे. यासाठी तीन अधिकृत कंपन्यांची नियुक्ती सरकारकडून करण्यात आलेली आहे. इतर कोणत्याही अनधिकृत विक्रेत्याकडून लावलेल्या नंबर प्लेटची नोंद केंद्र सरकारच्या डेटाबेसमध्ये होणार नाहीये आणि मग तरीसुद्धा तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. आता जर का तुम्हाला या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटविषयी काही अडचण असेल, शंका असेल, तक्रार असेल तरीसुद्धा तुम्ही आर टी ओच्या अधिकृत पोर्टलवरती किंवा त्यांच्या ईमेल I डीवरती D Y T C C O M P dot T P T dash M H at G O V dot in याच्यावरती मेल करून संपर्क करू शकता. या ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला शक्य ती सर्व तांत्रिक मदत केली जाईल, आवश्यक ते मार्गदर्शन केलं जाईल आणि तुम्हाला येत असलेली अडचण जी आहे ती सुद्धा सोडवण्यास विभाग तुम्हाला तत्परतेने मदत करेल असं सांगितलं जाते. आता त्या पोर्टलवरती गेल्यानंतर एक एक स्टेप जी आहे ती कंप्लीट करून तुम्ही योग्य ती नंबर प्लेट तुमच्या गाडीला बसवून घेऊ शकता. तीन एजन्सीजची शासनाने त्याच्यासाठी नियुक्ती केलेली आहे. झोन एक जो आहे, झोन एक, झोन तीन आणि झोन तीन अशा पद्धतीने त्याच्यासाठी शासनाने तीन वेगवेगळ्या संस्थांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. आता झोन एक जो आहे, झोन एक मधल्या वाहनांची जबाबदारी रोस्मर्टा सेफ्टी सिस्टीमकडे देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एम एच सत्तेचाळीस, एम एच चार, एम एच सेहेचाळीस, एम एच नऊ, एम एच बारा, एम एच सव्वीस, एम एच सत्तावीस, एम एच सदोतीस, एम एच एकोणतीस, एम एच एकोणपन्नास, एम एच एकतीस आणि एम एच एक्कावन्न या आर टी ओ कोडमधल्या वाहनांसाठी नंबर प्लेट बसवून मिळेल. आता झोन दोन जो आहे याच्यामध्ये एम एच एक, एम एच तीन, एम एच आठ, एम एच पाच, एम एच सहा, एम एच आठ, एम एच एक्केचाळीस, एम एच एकोणचाळीस, एम एच अकरा, एम एच त्रेपन्न, एम एच चौदा, एम एच तेरा, एम एच वीस, एम एच बत्तीस, एम एच चाळीस, एम एच पस्तीस या आर टी ओ कोडमधल्या वाहनांचा समावेश होतो. झोन तीन जे आहे याची जबाबदारी F T A H S R P solutions या संस्थेकडे देण्यात आलेली आहे. तिथे एम एच दोन, एम एच त्रेचाळीस, एम एच सात, एम एच सोळा, पंधरा, सतरा, अठरा, एकोणीस, चोपन्न, बावन्न, दहा, पन्नास, पंचेचाळीस, बेचाळीस, तेवीस, एकवीस, चव्वेचाळीस, चोवीस, पंचावन्न, पंचवीस, बावीस, अडोतीस, तीस, अठ्ठावीस, छप्पन्न, छत्तीस आणि चौतीस या आर टी ओ कोडमधल्या जुन्या वाहनांचा समावेश आहे. तिथे तुम्ही ह्या नंबर प्लेट्स बदलून घेऊ शकता. आता नोंदणी जर का करायची असेल नंबर प्लेट बदलण्यासाठी, तुमचं वाहन दोन हजार एकोणीस पूर्वीचं जर का असेल, जुन्या नंबर प्लेट जर का त्याला असतील तर W W W dot transport dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला जावं लागेल. अर्जासह पुढे जाण्यासाठी तुम्हाला तुमचं हे झोन वगैरे कार्यालय कोणतं आहे ते निवडावं लागेल. वाहनाचे पहिले चार नंबर तुम्हाला टाकावे लागतील. तुम्ही वाहन घेताना जो कोणता तुमचा मोबाईल नंबर तुम्ही दिलेला होता तो तिथे तुम्हाला द्यावा लागेल. यासोबतच इतरसुद्धा तपशील तुम्हाला भरावा लागेल. सोयीनुसार वेळ आणि तारीख निश्चित करावी लागेल. ऑनलाईन तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि मग निवडलेल्या तारखेनुसार आणि वेळेनुसार त्या संबंधित केंद्रावरती तुम्हाला उपस्थित राहावं लागणार आहे तुमच्या वाहनासहित. मग तुम्हाला ती नंबर प्लेट त्या ठिकाणी लावून मिळेल. थोडक्यात सांगायचं झालं तर वाहन चालकांना या पोर्टलवरती नोंदणी करून आपापला स्लॉट जो आहे तो बुक करावा लागणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही अपॉइंटमेंटची तारीख बदलू शकता. प्रत्येकाला तीन वेळा तारीख बदलता येणार आहे अशी माहिती समोर येते. आणि स्टॉ तुमचा स्लॉट जो आहे तो बुक केल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत नंबर प्लेट तुम्हाला घ्यावी लागणार आहे. दिलेल्या एजन्सीकडूनच तुम्हाला नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे हे परत एकदा मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. आता नंबर प्लेट बसवण्यासाठी नेमके किती पैसे घेतले जाणार, किती शुल्क आकारलं जाणार, तर बघा, जर का तुमची टू व्हीलर असेल तर साडेचारशे रुपये अधिक जी एस टी, जर का थ्री व्हीलर आहे तर पाचशे रुपये अधिक जी एस टी आणि जर का चार चाकी असेल तर सातशे पंचेचाळीस रुपये अधिक जी एस टी इतकं शुल्क त्याच्यासाठी आकारलं जाणार आहे. यासोबतच जर का नकली नंबर प्लेट आहे किंवा त्याच्यावरती बनावट एच एस आर पी असेल किंवा स्मार्ट नंबर प्लेट बसवली, त्याच्यावरती हॉलोग्राम चुकीचा असेल किंवा इंडिया असं जर का लिहिलेल्या नंबर प्लेट असतील, थोडक्यात काय तर अनधिकृत अशी जर का ती नंबर प्लेट असेल तरीसुद्धा कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट शेवटाकडे जाता जाता, ज्या पोर्टलवरती किंवा ज्या वेबसाईटवरती तुम्ही जाताय ती वेबसाईट अधिकृत आहे किंवा नाही, तुम्ही व्यवस्थित टाईप केलेलं आहे किंवा नाही हे कृपया एकदा चेक करा. कारण की खूप साऱ्या जणांना अनुभव असा आलेला आहे की ती शासनाची वेबसाईट आहे म्हणून त्या ठिकाणी क्लिक करायला गेले, सर्व डिटेल भरले आणि पैसे भरले गेले आणि नंतर लक्षात आलं की ती वेबसाईट बनावट आहे किंवा फसवणूक त्या वेबसाईटच्या माध्यमातून होती आहे. त्याच्यामुळं योग्य त्या वेबसाईटवरतीच तुम्ही सर्व तुमच्या डिटेल्स भरा आणि तिथे पैसे भरा, योग्य ती काळजी घ्या, म्हणजे तुम्हाला होणारी फसवणूक जी आहे ती सुद्धा टाळता येऊ शकते आणि भविष्यामध्ये अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.